नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जायंटस् ग्रुप ऑफ कल्याण मेट्रो या संस्थेने उज्वला संकपाळ यांच्या अध्यक्षतेखाली जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंचवीस ऑक्टोबरपर्यंत एकशे एकोणतीस विविध सामाजिक, एज्युकेशनल, मेडिकल व पर्यावरणपूरक प्रोजेक्ट राबवण्यात आले. यात बरेच उल्लेखनीय उपक्रम करण्यात आले. दहा मे रोजी मातृदिनानिमित्त रुक्मिणीबाई रुग्णालयातील नवजात बालकांना कपडे व मातांना पौष्टिक लाडू व शाल देऊन तसेच पुरस्कार देऊन फेडरेशनच्या अध्यक्षांकडून गौरवण्यात आले. सव्वीस मे ते तीस मे ह्या दरम्यान युद्धाचे सावट असताना कल्याणमधील तीस नागरिकांना जायंट्सच्या सभासदांना Disaster Management Training Dy Commissioner Civil Defence Corporation Thane ह्यांच्याकडून देण्यात आले व स्वयंसेवक म्हणून घोषित करण्यात आले. कल्याणमधील एस एस सी दहावी टॉपर असलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शाळेतील गरजू मुलांना गणवेश व वह्या वाटप करण्यात आले. सतरा ऑगस्ट रोजी श्रुती कॉम्प्लेक्स, कल्याण पश्चिम येथे रक्तदान शिबिर भरवण्यात आले व एकतीस बाटल्या रक्तसंकल्प ब्लड बँकेला व गरजू व्यक्तींसाठी देण्यात आले. आदिवासी भागातील दोनशे कुटुंबांना दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. अलीकडेच पंचवीस ऑक्टोबर रोजी ठाकूरपाडा या दुर्गम ठिकाणी आदिवासी भागात जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलींसाठी शौचालय बांधून फेडरेशनच्या अध्यक्षांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. फेब्रुवारीमध्ये कल्याणमधील सर्व शाळेच्या के जीच्या मुलांसाठी ट्रायसायकल रेस भरवण्यात आली. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.